नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बेस ना? मी पण एकदम टकाटक. स्वागत करतो तुमचं सर्वांचं SK Tech यूट्यूब चॅनलमध्ये. विक्रमगड तालुक्यातील केव गावातील वेडगेपाडा येथे राहणारी कुमारी अश्विनी विनोद रावते हिचा उष्माघाताने बळी घेतला. खूप सॅड न्यूज घेऊन मी तुम्हाला येत आहे आणि ही न्यूज तुम्ही कुठं ना कुठं ऐकलीच असेल. उन्हामुळे तिचा मृत्यू पावला आणि ही घटना एक दुःखद घटना घडली आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये. S P Marathi junior college येथे अकरावीमध्ये ती शिक्षण घेत होती आणि सोमवारी म्हणजे पंधरा एप्रिलला ती परीक्षा देऊन घरी गेली आणि घरी गेल्यानंतर ती बघते तर घरात कुणीच नव्हते. आई गेली होती नदीवर कपडे धुण्यासाठी आणि बाबा गेले होते मनोरला बाजारामध्ये. घरात कुणीच नव्हते, त्याच्यामुळे ती शेतावर गेली आई वडिलांना शोधण्यासाठी. आणि जेव्हा ती शेतावर गेली तेव्हा ऊनसुद्धा भरपूर होतं आणि त्याच्यामुळे त्या उन्हामुळे तिला चक्कर आली आणि चक्कर आल्यामुळे ती खाली पडली आणि तिने वॉमिटसुद्धा केली आणि ऊन भरपूर होतं त्याच्यामुळे ती बेशुद्ध पडली होती. आणि त्याच्यानंतर कपडे धुवून आई घरी आली आणि घरी बघते तर तिची बॅग होती आणि त्याच्यामुळे ती आई तिच्या मुलीला शोधण्यासाठी शेतावर गेली आणि शेतावर गेल्यानंतर तिने तिच्या मुलीला पाहिलं आणि तेवढ्यात ती बेशुद्ध होती. आणि ते दृश्य पाहून, तिच्या मुलीला पाहून ती खूप घाबरली आणि तिथून तिने धाव घेतली गाडीला बोलवण्यासाठी. गाडी आणली आणि त्या मुलीला त्या गाडीमध्ये भरलं आणि मनोर येथे आस्था हॉस्पिटलमध्ये तिला भरती केलं. पण त्याच्यानंतर त्या मुलीला त्या डॉक्टरांनी मृत घोषित केलं, म्हणजे ती उन्हामुळे मरण पावली. आणि त्याच दिवशी पालघर जिल्ह्यामध्ये त्रेचाळीस डिग्री सेल्सिअस तापमान होते आणि उष्माघाताने पालघर जिल्ह्यामध्ये हा पहिला बळी होता. आणि हा बळी आपल्या आदिवासी समाजातला होता, आपल्या गावाच्या गावाजवळचाच होता. मित्रांनो, उन्हामुळे जर एका माणसाचा मृत्यू होत असेल तर तुम्ही आम्ही सुद्धा माणूसच आहोत. त्या अगोदर आपण जर या गोष्टीची काळजी घेतली तर आपण उन्हामुळे होणाऱ्या मृत्यूपासून वाचू शकतो. चला तर जाणून घेऊया आपण कोणकोणत्या गोष्टींचं पालन केले पाहिजे. मित्रांनो, पहिली गोष्ट आहे ती म्हणजे तुम्हाला जर कुठे बाहेर जायचं असेल तर भर उन्हामध्ये किंवा भर दुपारी तुम्ही घराबाहेर पडू नका. दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे डोक्यावर टोपी आणि डोळ्यांवर ब्लॅक चष्मा नक्की घाला. तिसरी गोष्ट आहे ती म्हणजे तुम्ही जर घराच्या बाहेर पडत असाल तर तुमच्यासोबत पाण्याची बॉटल नक्की घ्या. चौथी गोष्ट आहे ती म्हणजे तुम्ही एकदम थंड पाणी पिऊ नका, थोडंसं कोमट पाणी प्या. आणि पाचवी गोष्ट आहे ती म्हणजे तुम्ही जर कुठं बाहेर गेले असाल आणि उन्हातून घरी येत असाल तर तुम्ही घरी आल्या आल्या लगेचच थंड पाण्यानं अंघोळ करू नका किंवा एकदम थंड पाणी लगेचच पिऊ नका. आणि सहावी गोष्ट आहे ती म्हणजे तुम्ही पाणी पित असाल तेव्हा हळूहळू पाणी प्या आणि घराबाहेर तुम्ही जर पडत असाल तर जेवल्याशिवाय आणि पाणी बॉटलशिवाय घराबाहेर पडूच नका. जर तुम्हाला काही काम असेल तर तुम्ही सकाळीच निघा किंवा संध्याकाळी निघा, पण भर दुपारी तुम्ही निघू नका. त्या मुलीवर जो योग आला, जी वेळ आली, तीच वेळ तुम्हा आम्हावर सुद्धा येऊ शकते. त्याच्यामुळे तुम्ही या गोष्टीचं पालन नक्की करा. जी आपल्या आदिवासी समाजामधली आपली बहीण अश्विनी विनोद रावते जी उष्माघाताने मरण पावली, तिला माझ्याकडून आणि माझ्या चॅनलकडून भावपूर्ण श्रद्धांजली. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर सर्वांनी एक एक लाईक नक्की करा आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट करून नक्की सांगा की हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि हा व्हिडिओ तुम्ही शेअर नक्की करा. Thank you. खतम.